राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेतल्या जाणाऱ्या दहावी बोर्ड परीक्षेचा पहिला मराठीचा पेपर दिनांक एकवीस रोजी घेतला गेला. मंठा तालुक्यातील एकूण आठ परीक्षा केंद्र, जे की स्वामी विवेकानंद महाविद्यालय मंठा, जिल्हा परिषद प्रशाला मंठा, रेणुका विद्या मंदिर मंठा, छत्रपती संभाजी महाराज विद्यालय हेलस, सिद्धेश्वर विद्या मंदिर ढोकसाळ, लाल बहादूर शास्त्री विद्यालय उसवत, जय भवानी माध्यमिक विद्यालय जयपूर, जिल्हा परिषद प्रशाला तळणी या केंद्रावर एकाच वेळी घेण्यात आलेल्या परीक्षेत दोन हजार ब्याण्णव मराठी माध्यम, सहासष्ट विद्यार्थी उर्दू माध्यम असे एकूण दोन हजार एकशे अठ्ठावन्न विद्यार्थ्यांपैकी तेहतीस विद्यार्थी गैरहजर होते. तालुका पोलीस प्रशासनाने बारा केंद्राबाहेर गोंधळ घालणाऱ्यांना संशय घेऊन कारवाई केली. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.